रेल्वे स्टेशन नाही तर ही आहे झेडपीची शाळा. रेल्वेचे डबे नाहीत तर हे आहेत वर्ग. आहे की नाही युनिक? रेल्वेचं रूप धारण केलेली जळगावच्या कमळनेरमधली झेडपीची शाळा सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते आहे. पण या झेडपीच्या शाळेला रेल्वेचा लुक का देण्यात आला?
इथूनच मुलांचं भविष्य घडत असतं आणि इथूनच मुलं बाहेर जाऊन गावाचा विकास करू शकता. चांगलं शिक्षण घेतलं, चांगलं ज्ञान असलं तर गावाचा चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो. या हेतूने आम्ही हा पहिल्याने रेल्वेचा लुक तयार केला आणि इथून मुलांना शिक्षणाचं गाडी सुरुवात केलेली आहे.
या शाळेच्या भिंतीवरचं इंजिन विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा ध्यास घेऊन सुसाट निघालय. विकास मंचने या शाळेचं रूपांतर रेल्वेत केलंय. गावच्या वर्गणीतून या शाळेनं रेल्वेचं रूप धारण केलंय.
हे जे भारतीय रेल्वेचं लुक तयार केलं आहे त्यामुळे काय झालं की गोरगरिबांचे मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात आणि जे आर्थिक सबल असतात तो घटक हा इंग्लिश माध्यमाच्या शाळेमध्ये वळत आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषद शाळेकडे येण्याचा कल कमी होतोय. परंतु या रंगरंगोटी केल्याने आणि हे भारतीय रेल्वेचं चित्रीकरण इथं कृत्रिम चित्रीकरण केल्यामुळे विद्यार्थ्यांचा कल शाळेकडे येण्याचा वाढला आहे आणि ज्ञानदानाचं जे कार्य आहे ते जास्त आनंदीदायी झालेलं आहे. त्यामुळे.
झेडपी शाळेच्या बदललेल्या रूपामुळं आता विद्यार्थ्यांना कधी एकदाचं रेल्वे शाळेत जातो असं होतं.
माझ्या मामाच्या गावाला जाताना मला रेल्वेत बसायला मिळत नाही, म्हणून मी आज माझी शाळा रेल्वे बनली आहे तर मी रोज शाळेत बसते, माझ्या रेल्वेमध्ये बसते. आम्हाला रेल्वेत शिकायला भेटतं, अभ्यास करायला भेटते. मला रेल्वेची शाळा खूप आवडते. आमची शाळा खूपच छान आहे.
मला एवढा आनंद झाला की बुवा शाळेत आता रेल्वेमध्ये माझी मुलगी रोज बसेल शाळेत आणि तिला एवढा आनंद झाला. ती मला रोज म्हणजे सकाळी एवढं लवकर सांगते की मम्मी मला शाळेत जायचं आहे, लवकर माझी तयारी कर, टिफिन लवकर कर, मला लवकर जाऊ दे. एवढा तिला आनंद झालेला आहे शाळेचा, भरपूर आनंद झालेला आहे.
रेल्वेच्या रूपातली ही शाळा विकासाचं स्टेशन गाठायला निघाली आहे. विद्यार्थ्यांचे प्रफुल्लित चेहरे, शाळेत येण्यासाठीचा त्यांचा उत्साह आणि या रेल्वे शाळेत शिकण्याचा ध्यास त्यांना मोठं करो हीच सदिच्छा. चंद्रशेखर नेवे, ABP MAJHA, जळगाव.